भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. सकाळचे वाजलेले आहेत, आता वाजले आहेत 11 वाजलेले आहेत. तर आपण आता चाललो मस्त की पालखी, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची पालखी आपण तिकडे चाललेलो आहोत. मस्त की आज पालखी आलेली आहे आमच्या पुण्यात. तर आपण आता चाललो आहे पालखीला. पालखी सोहळा 2025. तर आता जाऊया आपण तिकडं. तर मस्त खतरनाक ब्लॉग करायचा आपल्याला, बघूया कसं काय होईल. हा, पण आज गर्दी नाही ना एवढी. मस्त. संध्याकाळी लय गर्दी होईल हा. तर मित्रांनो, आपण आता फायनली पालखीला चाललेलो आहोत. तर संत तुकाराम महाराजा पादुका आणि ज्ञानेश्वर महाराज माऊलींचे पादुकांचं दर्शन घ्यायला चाललो आपण नानापेठमध्ये. तर आपली फॅमिली सोबत आहे. तर चला आता आपण जाऊया. वाजलेत 9. उद्या पालखी प्रस्थान करणार आहे सासवडला.
दागदागिने सांभाळा. खूप भक्तांना दर्शन घेणे बाकी आहे. आपल्या मागे खूप गर्दी आहे, याची सर्व भाविक भक्तांनी जाणीव.
भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करांची विठू माऊली. भिले आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज.
नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमा.